आपल्याला माहिती आहे का, नॉर्मल Delivery म्हणजे फक्त एक नैसर्गिक प्रक्रिया नाही आहे, तर ती आई आणि बाळ दोघांसाठी सर्वात सुरक्षित आणि फायदेशीर मार्ग आहे. नॉर्मल Delivery झाल्यावर आईचं शरीर लवकर रिकवर होतं, बाळाला आईच्या दुधाचा फायदा त्वरित मिळतो आणि सिझेरियनसारख्या मोठ्या Operation चा धोका टाळता येतो. आईला वेदना होतात, पण त्या नैसर्गिक असतात आणि त्या काही तासांच्याच असतात. मात्र त्यानंतर आईला जास्त औषधं, लांब रिकव्हरी टाळता येते. तसंच बाळासाठीही नॉर्मल Delivery खूप फायदेशीर आहे. बाळाचं फुफ्फुस अधिक मजबूत होतं, इन्फेक्शनचा धोका कमी होतो आणि जन्मानंतर लगेच आईशी स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट मिळतो. म्हणूनच जगभरात डॉक्टरसुद्धा शक्य असेल तितक्या वेळा नॉर्मल डिलिव्हरीसाठी प्रोत्साहन देतात. तर आता तुम्ही विचार करत असाल, हे शक्य कसं होईल? तर चला बघूया नॉर्मल डिलिव्हरीसाठी मदत करणाऱ्या पाच महत्त्वाच्या tips. तर मैत्रिणींनो, पहिली टीप आहे योग्य आहार. गर्भावस्थेत योग्य आणि संतुलित आहार घेणं फार महत्त्वाचं आहे. हे मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर समजावून सांगितलेलं आहे. तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. आहारात हिरव्या पालेभाज्या, ताजे फळं, डाळी, दूध आणि कॅल्शियम, प्रोटीनयुक्त पदार्थ नक्की समाविष्ट करा. जास्त तेलकट, तळलेलं किंवा जंक फूड टाळा. योग्य आहारामुळे वजन संतुलित राहते, बाळाला योग्य पोषण मिळतं आणि प्रसूतीची ताकदही वाढते. टिप नंबर दोन आहे नियमित व्यायाम व चालणे. डॉक्टरांच्या सल्ल्याने हलका व्यायाम आणि चालणे खूप उपयोगी ठरतं. दररोज वीस तीस मिनिटं चालल्यामुळे शरीर लव लवचिक राहतं, रक्ताभिसरण सुधारतं आणि प्रसूतीची प्रक्रिया सोपी होते. Yoga, प्रेग्नन्सी एक्सरसाइजेस किंवा प्राणायाम हेही उत्तम पर्याय आहेत. मात्र काही करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. चला तर टिप नंबर तीन, तणावमुक्त राहणे. मानसिक तणावामुळे प्रसूती कठीण होऊ शकते, त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार ठेवा. ध्यानधारणा, चांगलं संगीत ऐकणं, पुस्तकं वाचणं किंवा आवडता छंद जोपासणं यामुळे या सगळ्यांमुळे मन शांत राहतं आणि तुम्हाला नॉर्मल Delivery करण्याचीही ताकद मिळते. लक्षात ठेवा, आई आनंदी असेल तर बाळही निरोगी वाढतं. टीप नंबर चार, योग्य झोप व विश्रांती. गर्भावस्थेत पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे. दररोज किमान सात आठ तास झोप घ्यावी. रात्र उशिरापर्यंत जागणं टाळा आणि डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा, त्यामुळे बाळाला योग्य रक्तपुरवठा होतो. टीप नंबर पाच, डॉक्टरांच्या सल्ल्याचं पालन. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याचं पालन करणं. प्रेग्नेन्सी दरम्यानच्या तपासण्या वेळेवर करा. आवश्यक औषधं, विटॅमिन्स घ्या.
शेवटच्या महिन्यात डॉक्टर सांगतात त्या ब्रिदिंग टेक्निक्स आणि लेबर पोझिशन्स शिका. यामुळे Normal डिलिव्हरीची शक्यता वाढते. तर मैत्रिणींनो, या होत्या Normal डिलिव्हरीसाठी मदत करणाऱ्या पाच महत्त्वाच्या tips. योग्य Ahar, नियमित व्यायाम, तणावमुक्त राहणे, पुरेशी झोप आणि डॉक्टरांचा सल्ला. या tips पाळल्या तर Normal Delivery होण्याची शक्यता खूप वाढते. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील आणि तुमची मदत करत राहतील. तोपर्यंत काळजी घ्या.